निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त संगमनेरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. संगमनेरमधील माळीवाडा येथे मारुती मंदिरात हा कार्यक्रम यशस्वी पार पडला. यावेळी एकपात्री एकांकिकेनं सर्व उपस्थितांचं मनोरंजन केलं. त्याचबरोबर मन देखील हृदयाला भेदून जाणारी ही एकांकिका लोकांनी मंत्रमुग्ध होऊन ऐकली. या एकांकिकामधून सावित्रीबाई फुले यांचा जीवनपट साकारण्यात आला. या कार्यक्रमासाठी संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या सौभाग्यवती नीलमताई खताळ या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं आयोजन सकल माळी समाजाच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी भाजपाच्या शहराध्यक्ष रेखाताई गलांडे, त्याचबरोबर ओबीसी सेलचे संगमनेर शहराध्यक्षा पायल ताजने, सुवर्णा ताजने, सुनीता माताडे, संगीता मंडलिक यांनी प्रयत्न केले. Rajsatta News bureau, Sangamner. तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क 9921129251. तर त्वरा करा.